नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर बघू शकता आज आपण मस्त बनवलं आहे असं गरमागरम पोपटीचा दाण्याचा आळण आणि गरमागरम असा भात. तर पोपटीचा दाण्याचा आळण खूप सुंदर होत असतो आणि एक नंबर लागत असतो. आमच्या विदर्भात तर फेवरेट आहे. ऑल टाईम जेव्हा केव्हा बाजारात पोपट भेटले की आम्ही आरण बनवतोच बनवतो. तर बघू शकता किती सुंदर असं मस्त असं घमघमाटे सुटला आणि एक नंबर असं चवीचं आरण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला पण ही रेसिपी बघायची असेल तर मग चला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी बाजारातून पोपट आणली होती आणि त्याचे छान दाणे काढून घेतलेले आहे. बघू शकता एवढे सारे दाणे निघाले आहेत. हे छान आता आपल्याला दाणे मस्त स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे आणि याचं मस्त असं आरण बनवायचं आहे. तर आता आपल्याला आरणाची सुरुवात करायची. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं अंदाजे दोन चम्मच. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग छान गरम हे झालं की मग जिरा मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर मला हिरवा कांदा भेटला होता बाजारात, त्याच्यामुळे तो टाकत आहे आणि थोडासा वाळला कांदा तर मी दोन्ही पण टाकून घेणार आहे आणि थोडंसं सांबार घालून घ्यायचं आपल्याला. आणि छान म्हणजे तेलामध्ये सांबार टाकला की छान तडतडला की थोडंसं फ्लेवर आणि म्हणा किंवा थोडंसं स्मेल छान येत असतो भाजीला. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ते. तर आता ह्याच्यानंतर हे झाल्यानंतर आपल्याला जे पोपट आपण चिलून घेतली होती ती धुवून घ्यायची आहे स्वच्छ एक दोन पाण्याने आणि ती आपल्याला त्या कांद्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि तेलातच आपल्याला पाच ते दहा मिनटं छान पोपट शिजू द्यायची आहे, कारण की तेलामध्ये शिजली की पटकन आडणामध्ये लवकर शिजून जात असते. म्हणजे पन्नास पर्सेंट आपल्याला ही तेलामध्ये छान शिजू द्यायची आहे. तर बघू शकता स्मेल तर एक नंबर येत होता भाजीचा, या फोडणीचा. तर आता आपल्याला ही मस्त असे पोपट तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचे आहे अंदाजे दहा मिनटं, म्हणजे पन्नास पर्सेंट पोपट शिजेपर्यंत आपल्याला ही शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता आता त्याच्यानंतर दहा मिनटांनी आता ही आपली पोपट चांगली शिजलेली आहे. तर आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर होत असते आरण. तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात की करतात की नाही करत मला नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मी थोडीशी कस्तुरी मेथी बारीक करून घेतलेली आहे, ती टाकून दिलेली आहे. आणि कस्तुरी मेथी मेथी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला तिखट पावडर घालून घ्यायचं आहे एक ते दीड चम्मच चवीनुसार. तुम्ही जर कमी प्रमाणात तिखट खात असाल तर कमी घातलं तरी चालेल, पण हा आडण आहे त्याच्यामुळे थोडासा जास्तच घातलेला आहे. त्याच्यानंतर हळद पावडर घातलेला आहे, धनिया पावडर घातलेला आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
तुम्ही अंदाजाने आपल्या घालून घ्या मीठ. त्याच्यानंतर मीठ घालून घेतलं तर नंतर आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मी मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता आता आपली फोडणी ही तयार आहे. आणि याच्यानंतर आता आपल्याला टमाटर पण टाकायचे आहे. जर आडण तुम्हाला आंबट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आमचूर पावडर पण घालू शकता. तर मी याच्यामध्ये तीन ते चार मोठ्या आकाराचे टमाटे छान कापून घेतलेले आहे आणि ते घालून दिले आहे. तर बघू शकता आता टमाटर टाकले आहे आणि हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तर पोपट आता म्हणजे केव्हाही आपण बघितलं बाजारात पोपट मिळत असते. हप्त्यातून एखादी वेळ आपण हा आडण करून बघितला ना तर थोडीशी म्हणजे तोंडाला चव पण येत असते आणि काहीतरी वेगळं खायला मिळते. तर त्याच्यानंतर मी आमचूर पावडर घातलेला आहे, थोडंसं, जास्त नका घालू कारण की आपण टमाटर घातलेले आहे तीन ते चार, त्याच्यामुळे जर खूप जास्त आंबट होईल त्याच्यामुळे थोडंसंच घातलेलं आहे आमचूर पावडर. तर आमच्याकडे त्या आंब्याच्या जे आम्ही गावरानी आंबे असतात त्याच्या आंब्याच्या खुला पण करून ठेवतो किंवा त्याच्या पावडर पण टाकलं तरी चालते. त्याच्यानंतर थोडंसं सांबार घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला अंदाजे पाच एक मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे याची आणि चांगलं टमाटे आणि पोपट शिजू द्यायची आहे. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तुम्ही अशी पण भाजी खाऊ शकता किंवा आडण करून पण खाऊ शकता. त्याच्यानंतर आता मी याची एक वाफ काढून घेणार आहे अंदाजे पाच एक मिनटासाठी. तर पाच मिनटं झाल्यानंतर बघू शकता आपले टमाटे पण छान शिजलेले आहे आणि पोपटही चांगली शिजलेली आहे. तर आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली चटणी ही छान मस्त अशी शिजलेली आहे आणि खूप सुंदर असा भारी कलर आलेला आहे. तर बघू शकता आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तेवढ्या प्रमाणात, ज्या प्रमाणात तुम्हाला आळण बनवायचं आहे म्हणजे तीन ते चार लोकांसाठी एवढं पुरेसं होऊन जाईल. तर मी जास्त काही पाणी टाकलेलं नाही. तर अंदाजाने तीन ते चार लोकांसाठी आपल्याला हे आळण बनवायचं आहे. तर मी अंदाजे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे याच्यात. तर मला थोडंसं कमी वाटलं तर मी अजून घातलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला एक उकड काढून घ्यायची आहे. तर या आळणाला थोडासा थिकनेसपणा किंवा ग म्हणजे थोडंसं घट्टपणा येण्यासाठी आपल्याला याच्या याला तांदळाचं पिठाचं थोडंसं स्लरी लावून घ्यायची आहे, म्हणजे पातळ असं. तर या वाटीत मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवरचं पीठ असेल तर ते वापरू शकता किंवा तुम्ही बेसन पण वापरू शकता, पण बेसनाने तेवढी चांगली चव येत नाही, त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. आणि आता याच्यामध्ये मी हे पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने न करता चमचनी पण करू शकता, पण याच्यात काही गुठळ्या वगैरे असते त्याच्यामुळे हाताने केलेलं बेस्ट राहते, त्याच्यामुळे मी हातानेच छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे आपलं पीठ तयार आहे. तर हे पीठ आपल्याला आता आळणाला लावून घ्यायचं आहे.
आता हे आपलं आळणाला उकडी आलेली आहे चांगली. तर आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिक्स करून झालं की आपल्याला जे आपण पीठ बनवून तयार ठेवलं होतं तांदळाचं, बघू शकता छान कन्सिस्टन्सी आहे, खूप जास्त पातळही नाही आणि घट्ट पण नाही आहे. आणि आता हे आपल्याला आळणाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं टाकायचं आहे आणि छान मिक्स करत राहायचं आहे. खूप जास्त पण नाही टाकायचं, नाही तर मग खूप घट्ट होऊन जाईल, एकदम बेसनच होऊन जाईल. त्याच्यामुळे थोडं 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 आणि म्हणजे हे थंड झाल्यानंतर अजून घट्ट येत असते, त्याच्यामुळे थोडंसं बेतानीच टाका, खूप जास्त घट्ट पण नाही पाहिजे. आ आळणची म्हणजे जो थिकनेसपणा असतो तो एकदम परफेक्ट पाहिजे, त्याच्यामुळे मी थोडं थोडं करून टाकून घेत आहे. तर आता मला जेवढं सफिशियंट वाटत होतं तेवढं मी टाकलेलं आहे. आणि याला अंदाजे पाच ते दहा मिनटानंतर छान उकळी येऊ द्यायची. बघू शकता खूप छान अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आणि आता परफेक्ट असं आपलं आळण तयार आहे पोपटीचा दाण्याचं, बघू शकता. आणि पोपट पण छान शिजलेली आहे. तर खूप सुंदर असं आळण लागत असतो, पावसाळ्यात तर खूप छानच लागत असतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता आता आपल्याला चेक करून बघायचं आहे, पोपट पण छान शिजलेली आहे. तर छान शिजून मस्त अशी तयार आहे आपली पोपट, बघू शकता छान शिजलेली आहे पोपट. तर आता आपल्याला याच्यानंतर ही आळण छान शिजलेलं आहे, त्याच्यानंतर सांबार घालून घ्यायचा आहे आणि मस्त असं आपलं पोपटीचं आळण तयार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तयार आहे मस्त असं आपलं पोपटीचं दाण्याचं आळण, मस्त गरमागरम व भात आणि त्याच्यावर पोपटीचा दाण्याचा आळण, मस्त एक नंबर चवीचा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बघत राहा विदर्भाची चव. Bye bye.